हाय फ्रेंड्स, प्रेग्नेन्सीमध्ये तुमच्याही पोटाला व स्ट्रेच मार्क्सला खाज येते का? प्रेग्नेन्सीमध्ये पोटाची त्वचा खेचली जाते आणि त्यामुळे खाज येते. बऱ्याच वेळा हात, ब्रेस्ट आणि पायांच्या तळव्याबाबतही तशीच समस्या होते. असं हार्मोनच्या बदलामुळे आणि त्वचेच्या समस्यामुळेही होऊ शकते. या त्रासापासून अगदी सहजरित्या तुम्हाला सुटका मिळू शकते. फक्त हे काही घरगुती उपाय तुम्ही नक्की ट्राय करा. पहिला उपाय म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये आपल्याला खूप जास्त पाणी प्यायचे आहे. कोरफडीचा गर म्हणजेच ॲलोवेरा जेल. आपल्याला अंघोळ केल्यानंतर हातावर कोरफडीचा गर घ्यायचा आहे आणि त्याने खाज येणाऱ्या जागेवर मालिश करायची. यामुळे खाज आणि त्वचेची जळजळ पूर्णतः थांबते आणि त्वचा थंड पडते. कधीकधी पोट खाजवल्याने खराब होणारी त्वचा देखील हे जेल पूर्ववत करते. खोबरे तेल, कोकोनट ऑइल हे सर्वांसाठीच नैसर्गिक बॉडी लोशन आहे. हे नैसर्गिकपणे त्वचेला ओलावा देते. ह्या तेलात त्वचेसाठी पोषक घटक व जीवनसत्व असतात. ते कोरड्या त्वचेला मुलायम करतात. तसेच नारळाच्या तेलात सॅच्युरेटेड फॅट असतं. हे सॅच्युरेटेड फॅट त्वचा मऊ आणि मॉइश्चराईज ठेवण्यास लाभदायक ठरतं. यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात, ज्यामुळे कोरडी त्वचा ठीक होण्यास मदत होते. बेकिंग सोडा व बर्फाचा शेक. कोमट पाण्यात अर्धा कप बेकिंग सोडा टाका आणि त्याने अंघोळ करा. तुम्ही झटपट परिणामासाठी बेकिंग सोड्यात पाणी मिसळून त्याची पेस्ट देखील पोटावर लावू शकतात. याने तर आराम मिळेलच, पण या व्यतिरिक्त एक स्वच्छ कापड घेऊन ते थंड पाण्यात बुडवून पोटावर ठेवल्यासही परिणाम दिसू शकतो. गरम पाण्याने अंघोळ करणे टाळा, कारण यामुळे त्रास वाढू शकतो. या जागी कोमट पाण्याने अंघोळ करा. जास्त सुवास असणारे साबण आणि जेलचा वापर करू नका, कारण त्यातील केमिकल्स त्वचा कोरडी करतात. स्वच्छ व सुती कपडे घाला. ओले व घट्ट कपडे घालू नका, त्यामुळे खाज वाढू शकते. गरमीत आणि उन्हात जास्त वेळ राहू नका. सूर्याच्या यू व्ही किरणामुळे देखील ड्राय स्किनवर रॅशेस वाढू शकतात. जास्त काळ ए सीमध्ये राहणे टाळा, कारण यामुळे पुन्हा स्किन कोरडी पडून खाज वाढू शकते. ज्या स्किनला वरील पदार्थांची ॲलर्जी असेल तर हे उपाय करू नका व अशाच प्रेग्नेन्सी टिप्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.